अभिवादन. तसेच त्यागमूर्ती माता रमाई, माता भीमाई, माता यशोधरा आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. मला सर्वांमध्ये इथे सावित्रीबाई दिसतात की तुम्ही एकदम शांतपणे इथे इतक्या वेळ बसलेले आहात. तुम्हालाही माझा पंचांग प्रणाम आणि सर्व महामातांना माझा पंचांग प्रणाम. ज्या संस्थेच्या माध्यमातून बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार होतो त्या तमाम बौद्धांची मातृसंस्था म्हणजे ती बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया अर्थात भारतीय बौद्ध महासभा. त्या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षिका आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, राष्ट्रीय सल्लागार बाळासाहेब आंबेडकर आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष जे पायाला भिंगरी लावून अनंत अनेक राज्यांमध्ये काम करतायत असे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमरावसाहेब आंबेडकर यांच्याही अश्वगतीने चाललेल्या धम्मकार्यास माझा पंचांग प्रणाम. धम्मपीठावर बसलेले आजचे आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आणि मी नेहमीच त्यांचं उदाहरण असं देते की कार्यकर्ता असावा तर असा, असे आपले नांदगाव खंडेश्वरचे जिल्हाध्यक्ष तालुका अध्यक्ष मदन खंडारे सर यांना माझा सन्माननीय जय भीम. तसेच बडनेरा शाखेचे सरचिटणीस सन्माननीय शेंडे सर, बडनेरा शाखेचे धडाडीचे कार्यकर्ते भटकर सर आणि आपला हा जो कार्यक्रम इथेच नाही तर जगभर ते पोहोचवतात असे आमचे भटकर सर यांनाही सन्माननीय जय भीम. माझे माझ्यासोबत नेहमी सोबत राहतात माझे यजमान नंदागवळी साहेब यांनाही माझं सन्माननीय जय भीम. तसेच धम्मपीठावर बसलेले पाटील सर पाटील सर
तालुका संघ
तालुका संघटक पाटील सर, रोशन भाऊ मोहोळ, कोण आहेत रोशन भाऊ? रोशन भाऊ मोहोळ आणि गोप सतीश गोपनारायण सर आहेत नाही का इथे? यांना माझा सन्माननीय जय भीम.
कार्यक्रमाचे आयोजन आहे.
हा अच्छा. आणि आज आपण इथे उपस्थित आहोत माता रमाई बुद्धविहार. माता रमाई बुद्धविहारामध्ये आपण सर्व जमलेल्या महिला भगिनी, जनूना शाखेच्या अध्यक्ष मीनाताई डोके, सरचिटणीस अस्मिता मोहोळ त्यांनी सुंदर असं सूत्रसंचालन केलेलं आहे आणि कोषाध्यक्ष आहे कमल वानखेडे ताई, कुठे आहेत कमल वानखेडे ताई? त्यांना माझं सन्माननीय जय भीम. तसेच धानोरा येथील धानोरा गावातून आलेल्या अतिशय उत्साही महिला या कार्यक्रमाला चार चांद ज्यांनी लावलेले आहेत त्या सर्व महिलांना, सर्व पदाधिकाऱ्यांना माझा सन्माननीय आणि मैत्रीपूर्ण जय भीम करते. आणि इथं ज्या महिला जी आमची सूत्रसंचालन करणाऱ्या ताईंना कुजबूज करून सांगते दीक्षा अशी प्रेमळ आणि सुंदर असं प्रस्तावित केलं, तिलाही माझं मैत्रीपूर्ण जय भीम. सर्व बालक बालिकांना माझं मैत्रीपूर्ण जय भीम करते. आज बोलू की नको? स्वयंपाक करून आल्यात का तुम्ही? कारण मी पण एक महिला आहे, मला माहिती आहे स्वयंपाकाचा वेळ झालेला आहे, नवऱ्यांना जेवण द्यावं लागते. आल्यात की नाही आल्यात? काही आल्या काही नाही आल्या ना, काही नाही जायचंय.
थोडंच सांगते मग मी. तुम्ही स्वयंपाक करून आल्यात की नाही? बरं, तर पुरुष मंडळी बारा वाजेपर्यंत पण बसू शकतात, पण महिला नाही बसू शकत, कारण मी महिला आहे, मला माहीत आहे. मुलं बघावं लागतात, स्वयंपाक खोली बघावं लागते, नवरा बघावा लागतो. आता माझा नवरा इथे आहे, मला त्यांना माहीत आहे मी काय करते. भरपूर जणांचे नवरे आले नाही तर ते शिव्या देत असतील कुठे गेले म्हणून, नाही का? नाही ना, म्हणून आणावं लागते आपल्या नवऱ्याला सोबत. बघा मी काय करते, धम्माचा कार्यक्रम आहे की नाही? पुढच्या वेळेस पुढच्या वेळेस त्यांना आणायचं, चला मी काय करते बघा, मला शिव्या देऊ नका, नाही का? म्हणजे धम्माच्या ज्या महिला इथे बसलेल्या आहेत, खरंच त्या घरी जाऊन सांगतील आपल्या नवऱ्यांना आणि त्या पण ते पण आनंदीच होतील की तुम्ही तुम्ही काहीतरी चांगलं काम करून आलेले आहे. मी जास्त वेळ घेत नाही, कारण आज आपण स्मृती दिवसानिमित्त इथे जमलेलो आहे. सर्वांनी त्यांचे कार्य, शेंडे सरांनी अतिशय सुंदर प्रकारे त्यांचे कार्य सांगितलेले आहे. सूर्यपुत्र भैयासाहेब, आपले, तुमचे, आमचे, सर्वांचे, पूर्ण भारताचे, इव्हन सर्व जगाचे सूर्य म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि या सूर्याचे पुत्र म्हणजे भैयासाहेब आंबेडकर, म्हणजे आदरणीय यशवंतराव आंबेडकर. का म्हणतो आपण त्यांना सूर्यपुत्र? बाबासाहेबांनी आपल्याला अंधारातून बाहेर काढले. हा सूर्य आपल्याला प्रकाश देतो. आता अंधार झालेला आहे, आपण झोपणार आणि उद्याची वाट बघणार. उद्याची वाट का बघणार? की सुरुवात सुरू सकाळपासून आपले कार्य सुरू होतात. तसंच त्यांना म्हणून सूर्य सूर्य बोलतो आपण. आणि सूर्य बाबासाहेबांना का बोलतो की आपल्याला अंधारातून, चिखलातून त्यांनी बाहेर काढलं. म्हणजे आपले सूर्य कोण? तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे सुपुत्र म्हणजे भैयासाहेब आंबेडकर. आतापर्यंत भैयासाहेब कोण होते हे माहीतच नव्हतं. फक्त एवढं माहीत होतं बाबासाहेबांचे जे लेकरं आहेत ते वारले ते वारले पण भैयासाहेब कोण आहेत हे माहिती नव्हतं. जगामध्ये, भारतामध्ये त्यांची खूप म्हणजे एक अवहेलना केली गेली की बाबासाहेबांचा पुत्र अतिशय चांगला नाहीये. आता वाईट शब्दात नाही बोलू शकत, पण या शब्दात लोक बोलतात, आपलेच लोक बोलतात की ते खूप वाईट होते, ते व्यसनी होते, ती आजारी होते, ते खूप अशिक्षित होते. बाबासाहेबांनी जितक्या डिग्र्या घेतल्या अजून कोणीही तेवढ्या डिग्र्या घेतल्या नाही, पण बाबासाहेबांचा पुत्र हा दहावी पास सुद्धा झाला नाही. असे बोलतात की नाही बोलत? आपलेच लोक बोलतात, तर इतर तर वेगळीच गोष्ट आहे. पण आपल्याला त्यांची माहिती सांगता आली पाहिजे. सरांनी त्यांचे कार्य सांगितलेले आहे अतिशय सुंदरपणे. पण दहावी पास का नाही होऊ दिले हो सरांनी आता सांगितलं. त्यांनी संपादन जे वृत्तपत्र काढले आहे, त्यांनी ते संपादक होते, ते लेखक होते, ते आपल्या याच्यामध्ये भाषणामध्ये चांगल्या चांगल्या म्हणी बोलायचे, वाक्यप्रचार बोलायचे, जे आपल्याला सुद्धा येत नाही, लगेच आठवत नाही, पण ते त्यांची भाषणं तुम्ही ऐका. आपण बाबासाहेबांचीच भाषणं ऐकलेली आहे, त्यांची भाषणं ऐकलेली आहे, पण त्यांच्या भाषणामध्ये वाक्यप्रचार म्हणी अतिशय सुंदरपणे ते मांडत होते. मग का तो खरंच तो माणूस दहावी पास होणार नाही का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे की नाही आहे? मग एका आंबेडकरांनी सर्व समाजाला, सर्व मनुवाद्यांना पडता भुई केलं. मग दुसरा आंबेडकर कसा होऊ देणार? होऊ देणार की नाही होऊ देणार? नाही होऊ दिला, आणि खरंच नाही होऊ दिला. पण ज्याच्यामध्ये बाबासाहेबांचं सळसळतं रक्त होतं ना, ज्याच्यामध्ये बाबासाहेबांचं सळसळतं रक्त होतं, त्यांनी स्वतःचं नाव केलं. बाबासाहेबांचं स्व-, नाव नाव लावून त्यांनी पुढचे कार्य केले नाही, त्यांनी स्वतःचं असं अस्तित्व तयार केलं. त्यांनी सांगितलं, भैयासाहेबांनी जेव्हा बा-, बाबासाहेब अवघे चौपन्न दिवस जगले आणि त्यानंतर भारतीय बौद्ध महासभाची धुरा ती भैयासाहेबांवर आली आणि भैयासाहेबांवर ते त्यांनी सांभाळली. आता शेंडे सरांनी सांगितलं की पंडित काश्यप म्हणून त्यांनी प्रवज्जा घेतली, त्यांनी बौद्ध धर्माचा जी अभ्यास केला आणि त्यानंतर इतर लोकांना बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार केला. मी इथे का उभी आहे? खरं तर त्यांच्यामुळे. त्यांनी बौद्धाचार्य शिबिर, केंद्रीय शिक्षक, केंद्रीय शिक्षिका शिबिर जे चैत्यभूमी निर्माण केलेली आहे, त्या चैत्यभूमीवर फक्त आपण अभिवादन करतो असं नाही, तिथे सारखे बौद्ध धर्माचे प्रशिक्षण शिबिर वर्षभर सुरू होत अस-, सुरू असतात. आणि ते पुण्याई कोणाची आहे? तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सुपुत्र सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्यामुळे यांच्यामुळे आपण आज इथे आहोत. आणि सरांनी आता सांगितलेलं आहे की बाबासाहेबां भैयासाहेब जेव्हा राखीव जागे राखीव जागा होती तर त्यांनी नकार दिला. तर कोणती राखीव जागा होती? भैयासाहेबांना बोलले. आदरणीय मानेसाहेब आणि दादासाहेब गायकवाड यांनी जेव्हा एकोणीसशे छप्पन साली बाबासाहेबांनी आपल्याला दिशा दिली आणि त्यानंतर लगेच चार महिन्यांनी इलेक्शन होतं, तर दादासाहेब गायकवाड आणि माने साहेबांनी बोललं की आपण भैयासाहेबांना या राखीव जागेवर उभं केलं. तर ती राखीव जागा कोणती होती? हिंदू महार राखीव जागा ती होती. आणि त्या राखीव जागेवर आपण भैयासाहेबांना उभं करू आणि जिंकवून आणू. कारण सत्ता असली, ज्याच्या हाती सत्ता असते त्याचाच पुढे चालते. अशीच परिस्थिती आहे की नाही आहे? इथेही गावात ज्याची सत्ता असेल त्याचं बोट घेऊन आपल्याला चालावं लागतं, अशी समाजाची परिस्थिती होती. पण भैया बाबासाहेब जसे एकनिष्ठ होते तसे भैयासाहेब सुद्धा एकनिष्ठ होते. त्यांनी सरळ ठणकावून कणखरपणे सांगितलं की अरे बाबा, माझ्या बापाने चार महिने झाले नाही, माझ्या बापाने तुमच्या बापाने चार महिने झाले नाही बौद्ध धर्माची दीक्षा घेतली, दीक्षा दिली आणि तू मला किंवा तुम्ही मला या हिंदू महाताकदीसोबत लढायला सांगता, असे बोलले ते कणखरपणे. त्या त्याच ठिकाणी दादासाहेब आणि मानेसाहेब शांत राहिले आणि परत मग नंतर त्यांच्यामध्ये लढण्याचा बाणा होता. तर एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे सहासष्ट यावेळेस ते आमदार होते. माहिती आहे का कुणाला भैयासाहेब आमदार होते? नाही ना. भैयासाहेब आमदार सुद्धा राहिले. म्हणजे खरंच दहावी फेल माणूस, हुशार नव्हता माणूस, तर होऊ शकत होते का ते? त्यांच्यामध्ये बाबासाहेबांना बाबासाहेबांना जेवढी बुद्धी होती तेवढी बुद्धी त्यांना भैयासाहेबांमध्ये पण होती. पण समाजकंटकांनी, मनुवाद्या लोकांनी त्यांना पुढे येऊ दिलं नाही, तरी तिने त्या ते आपल्या स्वकर्तृत्वावर, स्वबळावर पुढे आले. म्हणजे बघा आता ही परिस्थिती काय आहे. प्रकाश आंबेडकरांना आपण बोलतो ना, युती का नाही केली, युती केला असता तर लढला असता, जिंकला असता, असं वगैरे. आपापलेच लोक आपापलेच बाजूचे बाजूचे बोलतात. पण जसे बाबासाहेब कणखर होते, जसे भैयासाहेब कणखर होते, एकनिष्ठ होते, तसेच आता बाळासाहेब आंबेडकर सुद्धा एकनिष्ठ आहेत. त्यांना माहित आहे या लोकांनी आमचा किती छळ केलाय, ह्या लोकांनी आमचा, जे आता मी नाव नाही घेत, जे ज्या पार्ट्या आहेत या लोकांनी आमचा किती, आता तुम्हीच बघताय एकाच पार्टीतले दोन दोन पार्ट्या, दोन दोन तीन तीन पार्ट्या करताय, कशासाठी हो? सत्तेसाठी, पैशासाठी. आणि जर असं सत्ता आणि पैसा बाबासाहेबांच्या मुला नातवाला पाहिजे असती तर त्यांनी त्यांचेही पाय चाटले असते ना, आणि त्यांच्यासोबत युती केली असती ना, हा केली असती की नाही केली असती, बरोबर आहे की नाही? पण जसे भैयासाहेब होते तसेच आता त्यांची मुलं पण आहेत, अतिशय चांगल्या प्रकारे कार्य करतात. आपल्याला हे धम्मकारण तर करायचंच आहे, पण सोबत राजकारण सुद्धा करायचं आहे. राजकारण कशा पद्धतीने करायचं, तर आपल्याला आंबेडकरी घराण्यासोबत राहायचं आहे. म्हणतात ना, भीम के लगते जिगर, आधे इधर आणि आधे उधर. आता ह्या विहारातले लोक आधे इधर आणि आधे इधर उधर आहेत की नाही आहेत? आहेत ना? ते तुम्हालाच माहित आहे कोण इधर ना कोण इधर उधर आहे, आहे की नाही? पण आपल्याला तसं व्हायचं नाही, आधे इधर आणि आधे उधर नाही. आता तुम्ही इथे ऐकलं फक्त, तर आपल्या शेजाऱ्यांना पाजाऱ्यांना जरी ऐकत नसेल तर एक शब्द तरी सांगू शकता की बाबा आपल्याला आंबेडकर घराण्याशी एकनिष्ठ राहायचं आहे. सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर जसे एकनिष्ठ होते, त्यामध्ये बाळासाहेब आंबेडकर जसे एकनिष्ठ आहे, त्यांच्यासोबत आपल्याला राहायचं आहे. अतिशय दुःख दुःखद वाटते ही घटना. मी आनंदराज साहेबांसोबत जेव्हा फिरली आणि त्यांना अतिशय कमी मतं मिळाले, तर दुःखद घटना आहे की ज्यांच्यामुळे आपण इथे आपण इथे उपस्थित आहोत, चांगले चांगले कपडे घालतो, चांगल्या नोकऱ्यांवर आहोत, चांगल्या पदावर आहे, चांगल्या घरात राहतो. आता कोणीही आपल्याला हे म्हणजे काही असं स्पष्ट पटकन बोलता येत नाही. जर कोणती कोणी शिवी सुद्धा दिली आपल्या जाती धर्मावर तर लगेच आपण ॲट्रॉसिटी ॲक्ट त्याच्यावर लावू शकतो. एवढं सगळं आपल्याला देऊन सुद्धा आपण काय करतो, जिकडे किराणा मिळाला तिकडे जातो, जिकडे साडी मिळाली तिकडे जातो. पण आपल्याला स्वतःचाच विचार करायचा की एकनिष्ठ आपल्याला कोणाशी राहायचं आहे. म्हणून मी नेहमी मी नेहमी जीव तोडून सांगते की भारतीय बौद्ध महासभा ही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केली. एकोणीसशे चौपन्नला रजिस्ट्रेशन केलं, एकोणीसशे पंचावन्नला सरकार मान्यता मिळाली आणि त्याच्यानंतर त्यांनी त्या संस्थेच्या अंतर्गत बौद्ध धम्म आपल्याला दिला. इतर लोक ही काय संस्था, कोणी येते संस्था उभी करते. राजरत्न साहेब म्हणतात की माझी भारतीय बौद्ध महासभा, सगळ्यात सगळ्यांना स्पष्ट सांगायचं, सगळ्यांना सांगायचं की मी कोणत्या संस्थेमध्ये काम करते जी परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केली. आपण म्हणतो ना जयंती त्यांची साजरी करतो, सगळे दिवस त्यांचे साजरे करतो, मग त्या पद्धतीने आपल्याला सांगता आलं पाहिजे. मला हे माहिती पडलं की आता एक वर्ष झालं इथे काहीच कार्यक्रम नाही. मी तुम्हाला म्हटली होती शाखा ओपन झाल्या की कार्यकर्ता शिबिर लावा, धानोरा इथे पण आणि इथे पण. कार्यकर्ता सर्वात प्रथम जी नियम आहे जे चोवीस प्रकारचे आपल्याला शिबिर दिले आहे, तर सर्वप्रथम आपल्याला कार्यकर्ता शिबिर लावणं गरजेचं आहे. त्यानंतर आपले पुढचे कार्यक्रम सुरू होतात. नंतर उपासिका शिबिर, उपासिका शिबिर नंतर उपासिका शिबिर का करायचं आहे की उपासिका शिबिर नंतर आपल्याला सर्टिफिकेट मिळते आणि ज्यांना केंद्रीय शिक्षिका व्हायचं, ज्यांना मनापासून वाटते की भारतीय बौद्ध महासभेचं मला काम करायचं, भारतीय बौद्ध महासभेचा प्रचार, धम्म प्रचार मला करायचा आहे, कारण आपल्या समाजामध्ये आपण मुलांना दान देत नाही. इतर इतर जगामध्ये श्रीलंका, थायलंड म्हणा, तिथे एक एक मुलांना प्रत्येक लोक म्हणजे भंतेजी बनवतात, तिथे ही परिस्थिती आहे आणि प्रत्येकाला धम्माचं ज्ञान असते. आपण भारतीय लोक खूप स्वार्थी आहोत, कशाला जायचं कशाला करायचं असं बोलतो, पण तिथे ही परिस्थिती नाही आहे. तर मग भंते आपल्याला अवेलेबल नाही होत, तर आपल्या आपल्यासारख्या लोकांना इथे उभं राहून धम्माचा प्रचार आणि प्रचार करण्यासाठी उभं राहायचं आहे. तुमच्यामध्ये असे खूप गट्स आहे, तुमच्यामध्ये आहे, तुमच्यामध्ये सगळ्यांमध्ये आहे, पण म्हणतात ना वय गेल्यावर आपण मग काही करू शकत नाही. तर आज्यांना पण वाटत असेल की मला इथे येऊन उभं राहून बोलूशा वाटतं, बोलावं, पण आता त्यांना असं वाटतं माझी वय झाली असं वाटतं आणि वयानुसार पण कुठे आपल्या आपण जाता येत नाही. पण ज्यांच्यामध्ये ते गट्स आहे, ज्यांच्यामध्ये ज्यांचे वय आहे, ज्यांना वाटतं खरंच तुम्ही असा धम्म प्रचार आणि प्रसार केला पाहिजे अशी मी कळकळीची तुम्हाला विनंती करते. आणि फक्त शाखा ओपन करून नाही होतं, प्रत्येक कार्यक्रम राबवणं. आजचा हा कार्यक्रम अतिशय लगेच तुम्ही केलाय, अरेंजमेंट केली आहे. मी खरंच सर्व आयोजकांना खूप खूप धन्यवाद करते आणि असेच कार्यक्रम राबवत जा, मलाही लवकर लवकर बोलवत जा. मदन सरांनी मला सांगितल्याबरोबर मी अभिनंदन केलं महिलांचं आणि एकही महिला इथून उठल्या नाही आहे, तर मी तुमचं अभिनंदन करते. तर मी इथेच थांबते, जास्त वेळ घेत नाही, स्वयंपाकाची वेळ झाली आहे, इथेच थांबते. आणि ज्या इथे सर्वजण थांबले, ज्या घरी आहेत त्यांचंही सर्व म्हणजे माझ्या मनाने मी मैत्री भावनेने बोलते की सर्वांच्या इच्छा आकांक्षा पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्ण होत अशी सदिच्छा व्यक्त करते. इथेच थांबते. नमो बुद्धाय. जय भीम.